Hello everyone, welcome back to my channel. Last व्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असाल की मी लिव्हिंग रूमची क्लिनिंग करत होती. सो त्याच्यामधलाच एक पार्ट होता हा सोफा क्लीन करायचा होता. जर मी सोफा क्लिनिंगचा जर व्हिडिओ त्याच्यामध्ये ॲड केला असता ना तर तो खूप लेंदी झाला असता, त्याच्यामुळे मी म्हटलं तो सेपरेटच करेल शूट आणि मग तुम्हाला मी शेअर करेल की कसं काय करते. जर लॉंगमध्ये केलं असतं ना तर मला डायरेक्ट डीपली नसतं करता आलं, अगदी शॉर्टकटमध्ये तुम्हाला दाखवावं लागलं असतं. सो इथे पहिलं आहेत ना मी जे सोफ्यावर बेडशीट टाकते ॲज अ कवर म्हणून त्या सगळ्या काढून घेते. अशा माझ्याकडे 3 आहेत वेगवेगळ्या प्रकारच्या. सो सोफाच्या बेडशीट आहेत ते काढल्या मी आणि तुम्हाला मी जवळून दाखवते. बघा किती सारी म्हणजे घाण होती त्याच्यावरती, डस्ट पण होती. डस्ट एवढी सहसा दिसत नव्हती पण भरपूर सारे असे डाग पडलेले. पिल्लूच्या बड्डेला छोटे छोटे मुलं आलेली, त्यांनी थोडेसे असे डाग, पिल्लूनी डाग, म्हणजे काय खाल्लं पिल्लं कोण आलं वगैरे ते सगळे असे डाग छोटे मोठे पडलेले. आपण इथे हात ठेवतो तिथे पण थोडेसे असे हाताचे ठसे वगैरे उठलेले. सो ते क्लीन करण्यासाठी मी आहे ना थोडंसं एकदम लुकवॉर्म वॉटर घेतलं, पाणी घेतलं आणि त्याच्यामध्ये आहे ना मी हे बेबी शॅम्पू टाकणार आहे आणि हा मायक्रोफायबरचा रुमाल घेतला. हा हँड नॅपकिन आहे, माझ्याकडे होता, म्हटलं हा धुवायचाच आहे आणि चांगला एवढा पण खराब नव्हता, सो म्हटलं ह्याच्यानेच हे करेल. सो मी हा यूज करणार आहे त्याच्यासाठी, कारण का माझ्याकडे मायक्रोफायबरचा रुमाल आहे पण नवीन आहेत, सो ते वेस्ट करण्यात काही अर्थ नव्हता, त्याच्यामुळे मग मला ते जीवावर येत होतं. सो हाच यूज केला आणि सोफा क्लीन करून एवढा काय खराब होणार नव्हता. सो मी बकेटमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं, त्याच्यामध्ये जो बेबी शॅम्पू होता तो टाकला आणि जो नॅपकिन होता तो डिप केला आणि थोडासा स्क्वीज केला. त्याच्यात पाणी जास्त नाही राहिलं पाहिजे, नाहीतर मग सोफा आहे ना लवकर सुकणार नाही त्यामुळे.
आणि नीट असं पुसून घ्यायचं. जिथे डाग पडलेत ना मी तिथे थोडंसं एक्स्ट्रा मेहनत घेते, कारण का ते डाग निघायला हवेत, नाही तर एवढी मेहनत काही कामी नाही येणार.
सो इथे आहे ते मी थोडंसं डीप करून घेतलं पाण्यामध्ये, स्क्वीज केलं आणि जिथे डाग होते इवन सगळ्या सोफ्यावरती मी असं पुसून घेतलं.
सो अशा प्रकारे मी पुसून घेते. तुम्ही पण कधीतरी ही ट्रिक ट्राय करा, अगदी क्लीन निघतो.
जिथे डाग होतं ना तिथे थोडंसं जास्त हे करावं लागलं, कारण का ह्या साईडला एकाच साईडला खूप जास्त डाग होते, बाकी साईडला जरा जरासे नॉर्मल नॉर्मल होते.
वेल्वेटची गोष्ट, इवन क्लोथचा सोफा असतो ना तो पण तुम्ही असा क्लीन करू शकता. सो मी अशा प्रकारे आहे तो क्लीन सगळा करून घेते, नीट अगदी पुसून घ्यायचं आहे.
सो असं मी एकदम रगडून पुसत होती जेणेकरून जी डस्ट वगैरे आहे ते डाग लागले ते एकदम इझिली निघायला हवेत म्हणून.
एकदा दोनदा हे केलं पुसलं की आपल्याला पाण्यातनं परत ट्विस्ट करून पुसायचं आहे, ट्विस्ट करून हे करायचं आहे, जेणेकरून आहे ना आपला सोफा आहे ना तो क्लीन निघून जाईल.
काही काही वेळेला कसं करू शकता तुम्ही, छोटासा आपला टूथब्रश असतो ना त्याच्या साहाय्याने पण आपण थोडंसं असं स्क्रबिंग केलं ना की ते डाग निघून जातात.
अशा प्रकारे मी सोफा आहे तो पुरा क्लीन करून घेते.
पण मला तेवढा टाईम नव्हता आणि निघत होतं, त्याच्यामुळे मग मी हातानेच सगळं आहे ते करून घेतलं.
आणि
सो अशा प्रकारे मी सगळा सोफा आहे ना असा नीट पुसून घेतला. डाऊन साईडहून अप साईडला जायचं, जेणेकरून सगळी डस्ट आहे ना ती बरोबर येते आणि डाग पण जातात. सो अशा प्रकारे मी सोफा आहे तो क्लीन केला. एका साईडला मी ऑलमोस्ट 2-3 टाईम असं करत होती, कारण का डाग आहेत ना ते वेल्वेट सोफ्यावरचे इझिली जात नाही. आणि सोफ्याचा कलर पण ग्रीनिश असा होता, म्हणजे व्हिडिओमध्ये वेगळा दिसतोय पण ॲक्च्युअलमध्ये बघितलं ना तर थोडासा असा डार्क शेड आहे. जसं तुम्हाला आता ओला पार्ट दिसतोय ना तसा ॲक्च्युअलमध्ये सोफा आहे, पण तो ब्राईटमुळे आणि उजेडामुळे थोडासा कलर चेंज होतो.
सो अशा प्रकारे मी सगळा सोफा क्लीन केला आणि मी महिन्यातून आहे ना एकदा तरी असा डीप करतेच करते, कारण का आमच्या एरियामध्ये ना खूप सारी डस्ट उडते, त्याच्यावर बसतो आम्ही. परत पिल्लू काय काय बसून खाते त्याच्यावरती, तिचे बाहेर गेली की ते पाय असतात, जरी बेडशीट टाकली ना तरी ते कितीही तुम्ही कवर करा पण त्याच्यातून ती डस्ट पास होतेच होते. आणि काही पडलं, पाणी पडलं किंवा काय पडलं गोष्ट की ते डाग तसेच राहतात. पिल्लू सहसा सोफ्यावरच बसून खाते, त्याच्यामुळे त्याच्यावर काही ना काहीतरी सांडतच सांडतं, कधी डाळ भात, कधी भाजी वगैरे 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 सांडतं. अशा प्रकारे सोफा आहे तो मी सगळ्या बाजूनी क्लीन केला. आणि जे आपण हात ठेवतो ना तिथे तुम्हाला छोटासा सर्कल दिसत असेल, तिथे एक लोगो होता, म्हणजे एक असं हे होतं, काय स्टिकर टाईप होतं, ते पण निघालेलं आहे, ते पण लावायचं. म्हणजे काही काही गोष्टी अशा पिल्लूनी आहे ना त्या फिरवून फिरवून, म्हणजे त्याला स्क्रू आहे ते फिरवून फिरवून तिने काढलं. कधीपासून ते लावायचं लावायचं पण ते टाईमच नाही भेटत. बघूया आता. आणि गावचा जो प्लॅन होता तो पोस्टपॉन झाला. जे नवस आणि काहीतरी, हां नवस होता आणि जागरण गोंधळ होतं, ते थोडं पोस्टपॉन केलं. ते फेबच्या 2nd तारखेला आहे. सो आम्ही फेबमध्ये जाऊ. 1st फेबला आम्ही गावाला असू. सो ह्या टाईमला आहे ते पोस्टपॉन झालं, त्याच्यामुळे मग म्हटलं Deep cleaning करून घेऊया, कारण का भरपूर सारा टाईम आहे आणि ज्या गावाला काही गेलो तरी एवढं जास्त दिवस राहणं होणार नाही. त्याच्यामुळे आत्ताच काय ते क्लीन केलं की बरं पडेल आणि गावावरून आलं की नॉर्मल क्लिनिंग. सो असा आहे तो मी 3 सीटरचा सोफा आहे तो क्लीन करून घेतला. आता मला 2 सीटरचा सोफा आहे तो क्लीन करायचा आहे. 2 सीटरचा सोफा आहे ना एवढा असा खराब झाला नव्हता, त्याच्यामुळे इथे आणि ह्या साईडला ना कोण बसत नाही, कारण का हा टीव्हीच्या अपोजिट साईडला आहे, त्याच्यामुळे सहसा इथे कोण असं बसत नाही. आणि गेस्ट तरी आले ना तरी ह्या साईडला नाही बसत, डायरेक्ट टीव्हीच्या समोरचा जो सोफा आहे ना मोठा तिथे बसतात. आणि जो छोटा सीटर आहे ना तिथे दीपक किंवा मी असाच बसतो जर कोण गेस्ट आलं तर का. आणि आधी तो कुकीचा होता सोफा, सो आता तो आम्ही यूज करतो असं बसायला. आणि पिल्लू पण मोस्टली करून मोठ्या सोफ्यावरच बसते, कधी कधी छोट्या सोफ्यावर बसते, पण आधी TV बघायची तेव्हा तो मोठा सोफाच यूज व्हायचा आणि मॅट सहसा आमची तिथेच असते, सो तिथे ती बसायची. आणि छोटा सोफा पण मी अगदी नीट पुसून काढला. आणि जो हा सोफा आहे ना हा आम्ही उल्हासनगरवरून घेतलेला, अगदी मस्त. त्या साईडला ना मस्त मस्त सोफे असतात, बनवून घेतलेला आम्ही हा. आणि मस्तपैकी राहिला पण ऑलमोस्ट तुम्हाला सांगते हा सोफ्याला ना 3 वर्ष झाले तरी हा वेल मेंटेन आहे. इवन जे स्पंज आहेत ना कुशनचे, म्हणजे जे सिटिंगचे, ते पण अगदी मस्त आहे. आणि आता मी ह्याला थोडंसं ड्राय व्हायला देईल आणि ड्राय झालं ना की मी तुम्हाला दाखवेलच. आता हा पण मी क्लीन केला आणि बघते एक पण डाग नाही आहे, जे डाग होते ते सगळे रिमूव्ह झाले आणि ऑलमोस्ट आता माझा सोफा सुकला आहे. आणि जेव्हा मी पुसायच्या आधी सोफ्याचा कलर बघा कसा होता आणि आता कसा झाला, कारण का त्याच्यावर खूप सारी डस्ट होती आणि भरपूर सारं काही काही पडलेलं त्याच्यावरती. ते सगळं क्लीन केल्यानंतर माझा सोफा ॲज it is नव्यासारखा झाला. आणि मग आता त्याच्यावरती मी जी सोफा बेडशीट आहे, म्हणजे मी ह्या दोन साईड दोन सेम कलरच्या बेडशीट घेतलेल्या, अशा 2-3 माझ्याकडे सेट आहे. सो अलटून पालटून मी टाकते आणि मोस्टली करून मला व्हाईटच कलर आवडतो. ह्याच्यावरती जे ग्रीन फ्लावर्स आहेत ते सोफ्याला मॅच होऊन जातात. ही माझी पहिली बेडशीट आहे. जेव्हा मी सोफा घेतला ना तेव्हा ही बेडशीट मी खास त्याच्यासाठी घेतली, नंतर मग बाकीच्या घेतल्या. आणि एकदम कॉटनमध्ये आणि तुम्ही बेडवर पण टाकू शकता. आणि हे कुशन कवर आहेत ना मी डीमार्टमधून घेतलेले, मला 50 रुपीजला एक हा कुशन पडलेला, पण मस्त आहे, मला जाम ते आवडलेलं आणि मॅच होऊन जातं सोफ्याला. सो अशा प्रकारे मी दोन्ही साईडला मी बेडशीट अंथरून घेतल्या आणि माझा असा सोफा क्लीन झाला.
आणि
आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. सो आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. सो पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.